महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या कर्जमाफी योजनेमुळे राज्यातील अनेक कुटुंबांना मोठा आधार मिळाला आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्यातून मुक्त करून त्यांना पुन्हा नव्या उमेदीने शेती करण्यासाठी प्रोत्साहन देणे हा आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि तुमचे नाव यादीत आहे की नाही हे तपासण्यासाठी सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. या योजनेत पात्र शेतकऱ्यांचे पीककर्ज माफ केले जाते किंवा ठराविक रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळतो, शेतीत सुधारणा करण्याची संधी मिळते आणि ते नव्या आत्मविश्वासाने शेतीकडे वळू शकतात. कर्जमाफी यादी तपासण्याची प्रक्रिया. तुम्ही महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या यादीत तुमचे नाव तपासण्यासाठी खालील पायऱ्या फॉलो करू शकता. एक, सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाच्या कर्जमाफी संबंधित अधिकृत वेबसाईटला भेट द्या. H T T P S colon slash slash M J P sky dot Maharashtra dot gov dot I N. दोन, लाभार्थी यादी शोधा. पोर्टलवर तुम्हाला लाभार्थी यादी किंवा कर्जमाफी यादी कर्जमाफी यादी असा पर्याय दिसेल. त्या पर्यायावर क्लिक करा. तीन, आवश्यक माहिती भरा. यादी तपासण्यासाठी तुम्हाला काही माहिती भरावी लागेल, जसे की तुमचा जिल्हा, तालुका, गाव, विलेज. काही वेळा आधार कार्ड क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक वापरूनही यादी तपासण्याची सोय उपलब्ध असते. चार, यादीमध्ये नाव तपासा. माहिती भरल्यानंतर तुमच्या गावातील किंवा परिसरातील कर्जमाफी मिळालेल्या शेतकऱ्यांची यादी स्क्रीनवर दिसेल. त्यात तुम्ही तुमचे नाव शोधू शकतात. पाच, आवश्यक कागदपत्रे आणि पुढील कार्यवाही. जर तुमचे नाव यादीत असेल तर पुढील कार्यवाहीसाठी तुमच्याकडे खालील कागदपत्रे तयार ठेवा. सात बारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक. नाव यादीत आल्यानंतर आवश्यक कागदपत्रे सादर करणे आणि बँकेशी संपर्क साधणे यांसारखी प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. यामुळे पुढील प्रक्रियेतील विलंब टाळता येतो. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.